नमस्कार, आज आपण शिल्लक राहिलेल्या भातापासून चटपटीत नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता अगदी कमी तेलात झटपट तयार होतो. आता त्यासाठी इथे मी रात्रीचा शिल्लक राहिलेला भात घेतलाय. हा कोलम तांदूळ आहे, तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता. आता भाताला एका बाउलमध्ये काढायचे. यामध्ये अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घालायचा आहे, यामुळे छान खमंग टेस्ट येते. बारीक कट केलेला कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. 2 चमचे पांढरे तीळ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर भातामध्ये देखील मीठ राहतं, त्यामुळे त्याचा अंदाज पाहून मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा हळद, हिरवी मिरची, लसण आणि जिरे याचं वाटण घालायचं आहे. आता एक बटाटा त्याची साल काढून घेतले, हा बटाटा देखील खिसून घालायचा आहे. आता अर्धा बाऊल भातासाठी ते मी एक बटाटा टाकलाय. तुम्ही जर भात जास्त घेतला तर 2 बटाटे जरी घातले तरी चालेल. आता इथे बटाटा छान खिसून घेतलाय. यामध्येच भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचे आणि हे सगळं साहित्य हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण उकडलेला बटाटा घातलाय, त्यामुळे पाणी घालायची अजिबात गरज नाही. तर बऱ्याच वेळेला रात्रीचा शिल्लक भात राहतो, अशा वेळी तुम्ही वाया न घालता असा चटपटीत नाश्ता बनवू शकता. आता सगळं साहित्य छान मिक्स करून घेतलंय. आता हे मिश्रणाचे आपल्याला छोटे छोटे असे मध्यम आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. हे बघा या पद्धतीने.
याच पद्धतीने मी सगळे गोळे तयार करून घेतले. इथे पॉलिथिन घेतले, याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. आता एक गोळा घेऊन याला थापून घ्यायचंय. तर पॉलिथिनच्या ऐवजी तुम्ही कॉटनचा सुती रुमाल पाण्यामध्ये ओला करून जरी घेतला तरी चालेल. आता हे मिश्रण जर तुम्हाला हाताला चिटकत असेल तर मध्ये मध्ये थोडंसं पाणी किंवा तेल देखील लावू शकता. तर याला तुम्ही भाताचे थालीपीठ किंवा धपाटे देखील म्हणू शकता. आता हे थालीपीठ मी चांगलं पातळ थापून घेतलंय, खूप जास्त मोठं करायचं नाही. तवा गरम करायला ठेवलाय, यावर थोडंसं तेल घालून पसरून घ्यायचंय. आता हे थालीपीठ तव्यावर टाकायचंय आणि गॅस मीडियम करून आपल्याला भाजून घ्यायचंय. इथे मी एका बाजूने थालीपीठ भाजून घेतलंय, याला आता पलटून घ्यायचंय आणि दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगलं खरपूस होईपर्यंत थालीपीठ भाजायचंय. इथे मी उलटफुलट करून दोन्ही बाजूने थालीपीठ भाजून घेतलंय. बघू शकता कलर खूप सुंदर आलाय. थालीपीठ देखील आपलं चांगलं भाजलंय. आता याला काढून घ्यायचंय आणि याच पद्धतीने मी दुसरं देखील थालीपीठ तयार करून घेतलंय. याला तव्यावर टाकायचंय. अगदी कमीत कमी तेलात हे थालीपीठ तयार होतं. आता दुसरं देखील आपलं थालीपीठ भाजून झालंय, याला काढून घ्यायचंय आणि याच पद्धतीने मी सगळे थालीपीठ किंवा धपाटे तयार करून घेतले. तर तयार झाले आपले शिल्लक राहिलेल्या भातापासून चटपटीत नाश्ता किंवा धपाटे. हे तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा असं जरी खाल्ले तरी खूप छान लागते. तर या पद्धतीने धपाटे तुम्ही घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.